हॅलो गाईज, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. तर नवीन व्हिडिओ याच्यासाठी आज आम्ही चाललो, आमच्या मामाने जमीन घेतली, त्यांची फार्म म्हणजे फार्म हाऊस बोलताना ते फार्म हाऊससारखा घर बांधला आहे तशी. तर तिथं आज पूजा आहे, तर ते पूजेसाठी आम्ही चाललो आहोत. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे काय काय होते ते. हे बघा, शिवाबाईची तयारी झालेली आहे पूजेला जाण्यासाठी. ओवीची पण तयारी झाली आहे.
हॅलो गाईज,
ओवी बोल, ओवी काय तर बोल.
आज आम्ही चाललो आमचे नानांच्या पूजेला. आता बघा, आम्ही गाईज आज चॉक या बिस्किट खातो चॉकलेटचा. मी मेलोडी खातो.
आता आम्ही बसलो गाडीत आणि आता आम्ही निघतो जायला. शिवा काय झालं?
मेलोडी.
गाईज, आता फायनली आम्ही पोहोचलो. हे बघा, बुद्धी पण आलेली आहे गाडीत आपल्या आणि आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत आता. आणि तुम्हाला मी दाखवतोय थोडा माझ्या मामाचा. हे बघा, हा माझ्या मामाचा घर बांधलेला आहे मामाने. इथे पूजा आहे आज आमची आणि आज आम्ही पूजेसाठी आलेलो आहोत. हा आहे माझ्या मामाचा घर, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही जेवण रांधायला घेत आहोत. हे बघा, जेवणाचं काम चालू आहे. चुला पेटवला आहे. बघा इकडचा व्ह्यू. आज पाऊस पण नाही. बघा किती किती छान वाटते. शेतीचं काम चालू आहे लोकांचा आणि इकडे आम्ही जेवण बनवायला घेतलाय. प्रसाद डिपार्टमेंट आहे, प्रसाद बनवायला घेतलाय. हा हे बघा, ही आपली मंडळी आहे, सगळी घरचीच माणसं आहेत आपले. प्रशांत भाई म्हात्रे.
आलो इथे पाणी बघायला. हे बघा इथं बघा.
इस्माईल.
अरे मामांचा घे समोर.
आज काढा कलशावरून कलश मिष्ठान पूजन कलश या कलशावरती एक पाय पाणी व्हायचं, लक्ष द्या इकडे. कलशावरती एक पाय पाणी वाहा. त्या कलशावरती एक पाय पाणी जाऊन कलश कलश देवताभ्यो नमो नमः, वरुण देवताभ्यो नमो नमः. अत्यान पूजनार्थे अत्यान कलश शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
झाला.
ए जिओ.
काळू दादा इकडे बघ.
आणि आता आमचा जेवण झालेलं आहे. जेवायला बसले जातात लोक. पहिले लहान मुलांना दिलं जेवण. जाऊन आता तुला लय मारीन मी आता. हा घे जाऊ. हा ए तू पण जेव रा.
अशी काय रे पंगतीची सगळे.
हे बघ काहीतरी चाटवतंय. हे एक चाटे आहे.
भजी यावरतीच ना बघ.
फायनली आम्ही चाललो आता नदीवर आंघोळ करायला. पोरांची आंघोळ आहे. आम्ही तिथं राखण ठेवायला चाललो आहोत आता. हो कियो कियो अंग होतो कियो आणि तो नाण्या. आणि या बाई इथं शिवाय मच्छी पकडतय. शिवाय काय आहे? मच्छी आहे. हे बा बॉस आलं, बॉस आलं, आंघोळ करणार बॉस आलं बघा.
हे मासा पकडतंय. हे बारकी पण आली बघा. आता काय तो मासा गवणार आहेत का ते पाण्यातलं मासा? हे हाताला मासा पकडायला धावतोय. हे बघा, हे बघ खेंडे. या लाईनीशी मुंगल्या चालल्या, सफेद मुंगल्या, सफेद मुंगल्या बघा, सफेद मुंगल्या. सात जणी पाहुण्या घाट उतरून बाया कोक ना. जशी काले मुंगल्यांची लाईन लागते तशी या सफेद मुंगल्या बघा तुम्ही. चला निघा निघा, हे निघा, बस झाला, चला चला. आता यांचा आंघोळ करून झालेला आहे. आता आमचा परतीचा प्रवास चालू आहे. थोड्याच वेळात निघले आमची मंडळी. थांब ना, यायचं ना र. चला चला.
On duty.
बादला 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 बादला. यो यो हार घाल त्याच्या पण येऊ नको. यो हार घाल पण येऊ नको आमचे. यो हार घाल पण येऊ नको.